Maratha आंदोलक शिंदे भेटीच्या प्रतीक्षेत. पुण्यातले मराठे मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी मुंबईत. मराठा आणि ओबीसी वादाला मुख्यमंत्री जबाबदार, लक्ष्मण हाकेंचा शिंदेंवर आरोप. जरांगेंच्या समर्थनासाठी तीन जिल्ह्यात बंद. पुणे, जालना आणि परभणीत मराठ्यांकडून बंद. सर्वांनी एकत्र येऊन संकटांना सामोरं जावं लागेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जनतेला आवाहन. मविआचं जागा वाटप दहा दिवसात पूर्ण होणार, शरद पवारांचं वक्तव्य. मुसलमानांना हवा पवार घराण्यातला मुख्यमंत्री, बारामतीत भावी मुख्यमंत्री म्हणून ताई दादांची फलकबाजी. मनसे पुन्हा खळखट्याकच्या तयारीत, पाकड्यांचा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित होऊच देणार नाही, राज ठाकरेंचा फेसबुक पोस्ट करत इशारा. वर्षा गायकवाड यांच्या समर्थनार्थ चिथावणी, ॲडव्होकेट निकम मुसलमान विरोधी, त्यांचा पराभव गरजेचा. वर्षा गायकवाड यांच्याकडून निकमांचा लोकसभेत पराभव. आघाडी तिसरी, मेळावा पहिला. तिसरी आघाडी सव्वीस तारखेला छत्रपती संभाजीनगरात बच्चू कडू आणि संभाजी संभाजीराजे आणि राजू शेट्टी उपस्थित राहणार.